पावसाळी अधिवेशन सुरू होतानाच विरोधक व सत्ताधारी आमने सामने. विधानभवनाच्या पायऱ्यांवर काय झालं? यावेळी पावसाळी अधिवेशनात सत्ताधाऱ्यांविरोधात विरोधक भलतेच आक्रमक झाले आहेत. सत्ताधाऱ्यांची कोंडी करण्याची एकही संधी ते सोडत नाहीत. विधानसभेचे कामकाज सुरू होण्याआधी सत्ताधारी आणि विरोधक विधानभवनाच्या पायऱ्यावर भिडल्याचे चित्र आज पाहायला मिळाले. आधी सत्ताधारी शिवसेना शिंदे गटाच्या आमदारांनी विधानभवनाच्या पायऱ्यांवर राहुल गांधींचा उल्लेख असणारे पोस्टरबाजी करत विरोधकांना डिवचण्याचा प्रयत्न केला, तर त्याला तेवढेच जोरदार प्रत्युत्तर विरोधकांनी देत विरोधी आमदारांनी गाजर हलवा सरकार पळवा अशी घोषणाबाजी करत विधानभवनाचा परिसर दणाणून सोडला. पायऱ्यांवर हा संघर्ष सभागृहातल्या संघर्षाची झलक दाखवणारा ठरला. सरकार अर्थसंकल्प सादर करताना त्यात आश्वासनाचे गाजर दाखवणार असा आरोप विरोधकांनी केला. शिवाय शेतकऱ्यांची कर्जमाफीसह राज्याच्या आर्थिक पाहणी अहवालात महाराष्ट्राची झालेली पिछेहाट या मुद्द्यावर विरोधकांनी पायऱ्यांवर आंदोलन केले. हे करताना निषेधाचे प्रतीक म्हणून विरोधकांच्या हातातही गाजरे होती. सत्ताधारी आमदारांना ते दाखवली जात होती.
गाजर हलवा, गाजर हलवा, गाजर हलवा, गाजर हलवा. अरे इकडे कर्ज, तिकडे कर्ज, इकडे कर्ज, तिकडे कर्ज, वर कर्ज, खाली कर्ज, वर कर्ज, खाली कर्ज.
महाराष्ट्राच्या डोक्यावर, महाराष्ट्राच्या डोक्यावर.